देशभर होळीचा उत्साह ओसंडून वाहत आहे. होळीच्या निमित्ताने देशातील वेगवेगळ्या भागामध्ये अनोख्या प्रथा परंपरा पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील जालना शहरामध्ये देखील तब्बल 135 वर्षांची हत्ती रिसला मिरवणुकीची परंपरा आहे. ज्या ज्या भागातून हत्तीवर बसलेला राजा जातो त्या ठिकाणी कोणीही एकमेकांना रंग लावत नाही अशी या ठिकाणची प्रथा आहे. त्याचबरोबर राजाने फेकलेल्या रेवड्या भाविक प्रसाद म्हणून ग्रहण करतात. यंदा झालेल्या कमी पावसामुळे फुलांची होळी खेळण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे पाण्याची बचत होणार आहे. पाहुयात काय आहे हत्ती रिसला मिरवणुकीची ही परंपरा.
ही जी 135 वर्षाची परंपरा असलेली, ज्या गल्लीतून आणि ज्या ठिकाणाहून राजा गेला त्याच्या पाठीमागं रंग कोणी कोणाच्या अंगावर टाकीत नाही. हे 135 वर्षाची परंपरा आज तागत तीच लागू आहे. राजा निघाला की पाठीमागं कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. ही निजामकालीन 1889 पासून चालू आहे प्रथा. अगोदर जो हत्ती आहे ते घासपूसचा बनायचे, त्याला 15-15 दिवस लागत होते. नंतर मी 92ला अध्यक्ष झाल्याच्या नंतर आम्ही सुभाषजी आणि इथले भवर गोरक्षक ही आम्ही जी सर्व कंपनी आम्ही 92-93 पासून हत्ती हा लोखंडी तयार केलेला आहे. आणि पुढं आमचा मनसा आहे की हा हत्ती बी आता जीर्ण झाला, पुढच्या वर्षी आम्ही प्लास्टिकचा हत्ती बनवणार आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पाणी टंचाई खूप कमी आहे. घाणेवाडी धरणामध्ये 30 ते 32% पाणी असल्यामुळं आमच्या समितीने जे असे ठरविले की ह्या वर्षी पाण्याचा उपयोग टाळून फक्त कोरडा गुलाल आणि फुलं लावून होळी साजरी करण्यात यावी. तर काल आम्ही अशीच होळी साजरा करण्यात आली, गुलाल लावला आणि फुलं उधळून साजरी करण्यात आली. आता ही आज आता मिरवणूक 5-10 मिनिटात सुरू होणार आहे. 135 वर्ष धुलिवंदन हत्ती रिसाला समितीचं आहे. आता 10 मिनिटात मिरवणूक सुरू होणार आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की 15 ते 20 दिवस अगोदर रंगण खेळायचे होळी. तर हे 1889ला आवळे, गाजरे, अग्रवाल, निर्वे, भवर ही जिथली जी कंपनी आहे 150 वर्ष 135 वर्ष अगोदर हे जमा झाले आणि त्यांनी असं एक हे केलं कानून की हत्ती आपण काढू, भारत माता काढू, प्रधान असतो आणि ज्या रस्त्याने मिरवणूक गेली त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. आणि तीच परंपरा 135 वर्ष झाली आज तागत चालू आहे. आणि राजा जे रेवडी जनतेला फेकतो आणि ते प्रसाद म्हणून जनता त्याचं ग्रहण करते. आणि माझी सर्व जनतेला अशी विनंती, आता मिरवणूक 10 मिनिटात सुरू होणार आहे, तर सर्व जनतेने सहभागी होऊन शांततेने बगर नशा पाणी करून मिरवणुकीत सामील व्हावे आणि शांततेने मिरवणूक पार पडेल अशी अपेक्षा बाळगतो मी.
तब्बल 135 वर्षांपूर्वी जालन्यातील काही कुटुंबांनी एकत्र येत होळीचा सण अधिक सुखकारक व्हावा यासाठी हत्ती रिसला मिरवणुकीची सुरुवात केली. त्यावेळी हत्ती ज्या ज्या भागातून जाईल त्या ठिकाणची रंगपंचमी बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. हीच परंपरा आज तागायत सुरू आहे. जिल्ह्यात असलेल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पाण्याची होळी न खेळता केवळ कोरडे रंग आणि फुलांची होळी खेळण्याचा स्तुत्य निर्णय यंदा घेण्यात आलाय. Narayan Kale, news 18 local, Jalna.